दरम्यान रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे आज पश्चिम रेल्वेवर विशेष jumbo megablock घेण्यात येतोय. 25 आणि 26 जानेवारीला jumbo megablock असतोय. तर megablock दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा रद्द करण्यात येत आहेत. तर स्लो लोकल केवळ अंधेरीपर्यंतच धावत आहेत. लांब पल्ल्याच्याही काही गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, आज पश्चिम रेल्वेवर विशेष jumbo megablock घेण्यात आलेला आहे. 25 आणि 26 जानेवारीला jumbo megablock आहे. तर megablock दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा रद्द करण्यात आलेल्या आहेत. स्लो लोकल केवळ अंधेरीपर्यंतच धावत आहेत, तर लांब पल्ल्याच्याही काही गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे रेल्वे प्रवाशांचे सकाळ सकाळी हाल होताना दिसलेले आहेत. कामावर जाणाऱ्यांचा खोळंबा झालेला पाहायला मिळालेला आहे, कारण पूर्वकल्पना देण्यात आलेली नसल्याने स्लो लोकल केवळ आता अंधेरीपर्यंतच धावत आहे. त्यामुळे आता चर्चगेट पर्यंत कसं जायचं हा मोठा प्रश्न आता प्रवाशांसमोर उद्भवलेला पाहायला मिळाला होता. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पश्चिम रेल्वेने 24, 25 आणि 26 असे 3 दिवस जे ते jumbo megablock जो घोषित केला आहे. या megablock दरम्यान पश्चिमेकडील ज्या जवळपास 330 ज्या लोकल त्या रद्द करण्यात आली आहेत. त्यामुळे मुंबईकरांचे हाल होताना दिसणार आहेत. रविवार असतो, मुंबईकर घराबाहेर पडतो, त्यामुळे त्या मुंबईकरांना या ज्या लोकलचा आहे तो त्रास होणार आहे. त्यामुळे या आठवड्यात रविवारच फक्त 3 दिवस jumbo megablock येणार आहे. आणि यामध्ये जे आहे ते वेस्टर्न रेल्वेने माहीम आणि वांद्रे स्थानकादरम्यान जो पूल आहे त्या पुलाचं बांधकाम आहे, त्यासाठी हा jumbo block असणार आहे.
जी
त्यामुळे पुढील 3 दिवस मुंबईकरांना या घराबाहेर पडताना या गोष्टीचा विचार करून जो आहे तो घराबाहेर पडावा लागणार आहे.
जी
दरम्यान 330 पेक्षा जास्त लोकल्स आहेत त्या रद्द करण्यात आल्या आहेत, अशी माहिती रेल्वे विभागाने दिली आहे.
जी जी धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.